भ्रष्टाचार झालेला आहे.
अंबरनाथ नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते श्री महेश तपासे यांनी मुख्याधिकाऱ्याशी घेतली भेट व दिली त्यांना तंबी.
बिलं काढली गेली, काम झालेलं नाही. एकच रस्त्याचं उलटं सुलटं नाव घेऊन त्या ठिकाणी आरोप म्हणजे वर्क ऑर्डर काढण्यात आली, टेक्निकल सँक्शन करण्यात आलं आणि खोटी बिलं काढली, असं हे अंबरनाथचेच नागरिक सांगत आहेत. त्यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना याच्या आधी पत्र दिलं, परंतु काहीच कारवाई झालेली नाही आणि ह्या कारवाई व्हावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही मुख्याधिकारी रसाळ साहेबांना भेटलो. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. पहिली कारवाई त्यांनी करावी, अन्यथा आम्ही अँटी करप्शन आणि एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करून, कारण गंभीर प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. दुसरं जे दुकान म्हणजे इकडे जे दुकानं होती व्यापाऱ्यांची, ती दुकानं काय पाडण्यात आली आणि त्या जागेवर मातोश्री बिल्डर यांना ती जागा सुपूर्द करण्यात आली. वास्तविक त्यांना सुपूर्द पत्रे लावलेत. हा पूर्णपणे गैरप्रकार आहे, गैरकानूनी आहे. नगरपालिकेची जागा नाही, नगरपालिकेची जागा नसताना त्यांनी कसं तोडलं हा देखील सवाल त्यांनी उत्तर देण्याची आवश्यकता आहे. टी एल आर ला फोन केला, परंतु टी एल आर फोनवर उपलब्ध नव्हते आणि ह्याच्यावर तातडीने त्या मातोश्री बिल्डरचे पत्रे काढावे अशा आम्ही विनंती यांना केली आणि त्यांनी मान्य पण केलेली आहे.
नाही, पहिलं तर साहेबांनी आता आमचे प्रवक्ते नेते तपासी साहेबांनी सांगितलं का शंभर कोटीच्या पुढे भ्रष्टाचार त्या पश्चिमेला झालेला आहे मातोश्री एरियामध्ये, तर त्याबद्दल विचारणा होती आणि त्याबद्दल ते असे सारवासारवीची उत्तर नेहमी जे असतातच त्यांची.
वो नीचे लो थोड़ा माइक.
आणि आता आम्ही एक विषय दुसरा घेतला का आमच्या कार्यकर्त्यांची काही कामं असतात आणि ती टी एस करून ती ठाण्याला जातात. आता इथे तगादा लावून बाबा ते का होत नाही, काय कारण नाही, तुम्ही का नाही करत आमची कामं, आणि नेमकी आमची विरोधकांचीच कामं का होत नाही, बाकी लोकांची आहेत ना अशी खोटी खोटी बिलं काढली जातात. माझ्यासमोर हा कार्यकर्ता आहे, पण मला ते नाही बोलायचं. आम्ही जर फोन केला ना का ते अटकले आमचं काम, तुम्ही खासदाराला फोन करा ना. अरे ह्यो कुठला न्याय आहे? छोट्या छोट्या कामासाठी आम्ही खासदारांना का फोन करू, मग तुम्ही कशाला पगार घेता इथं, हे तुमचं काम नाही का? हे अशी उत्तर येते. आणि आता जर आम्ही तर आता आलेलो आहेत, याच्यात जर आम्हाला काही फरक दिसला नाही तर मग आम्ही शेवटी ना आंदोलनाच्या तयारीत राहणार आहे, कारण उद्या सत्ता आमची पण येणार आहे. मग उद्या आम्ही पण बघणार आहोत अधिकाऱ्यांना कसं बघायचे ते, असं नाही चालत.
विनंती पण केलेली आहे आणि मोजणी करून याबद्दलचा निर्णय घेण्यात येईल. परंतु व्यापारी संघाला मी या निमित्तानं आवाहन करत आहे की त्यांनी बैठक उपोषण माघारी घ्यावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं. निश्चितच ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांना एक पुनर्वसन केलं जाईल, परंतु त्यावेळी आठच ॲडजस्ट करायचं महत्त्वाचा विषय आहे. मालकी दुसरा विषय होता, काही लोकांनी तक्रारी करणं आवश्यक आहे, काही कामांची बिलं उपोषणावर निर्णय होईल. त्यामध्ये आम्ही.